बाहेर फेकून देतात, ज्याच्यामध्ये आपण जर पोटात जर घेतलं तर आपल्या पोटात कोणत्याही प्रकारचा आजार होणार नाही, तुम्हाला कधीही कब्ज राहणार नाही, पूर्ण जी घाण आहे ती पोटातली वेळेवर बाहेर टाकल्या जाईल. सोबतच याच्यामध्ये कोलेस्ट्रॉल नियंत्रित करता येते. जर कोणाला शुगर असेल ते ब्लड शुगर नियंत्रित राहते. आपल्या आतड्यांमध्ये जे बॅक्टेरिया असतात, gut Health म्हणतात त्याला, ते प्रोबायोटिक्स त्यांना वाढवण्याचा त्यांचा आहार म्हणून ही गोष्ट काम करते. तर त्या गोष्टीचं नाव सांगणार आहे, त्या अगोदर तुम्हाला त्याचे फायदे सांगतो. कारण की बंधू आणि भगिनींनो, माझे बाबा हे एक आयुर्वेदिक डॉक्टर आहेत आणि ते आयुर्वेदिक डॉक्टर असताना आमच्या आईला सांगतात की ही जी गोष्ट आहे ती तू फेकून देऊ नको, आपल्या आहारामध्ये ती तशीच राहू दे. परंतु आपल्या त्या गोष्टीचं नाव आहे आपला जो पोळीमधला जो कोंडा असतो तो, कारण की आपल्या पोळीचा आपण ज्या चाळण्या काढलेल्या आहेत त्या चाळण्या आपण इतक्या बारीक केलेल्या आहेत की त्यातून फक्त पीठ गळते खाली आणि त्या पिठामध्ये कसल्याही प्रकारचं सत्व आजकाल शिल्लक राहिलेलं नाही. सत्व म्हणजे पोषक तत्व, आणि जे वर ज्याच्यामध्ये खरे पोषक तत्व आहेत तो म्हणजे त्या गव्हाच्या वरचं जे आवरण म्हणजे जो कोंडा, तो त्या ठिकाणी आपण चाळून चाळून आणखी बारीक बारीक चाळून चाळून तो कोंडा फेकून देतो, जनावरांना देतो आणि उकंड्यावरती फेकून देतो. परंतु तो जर माणसाने जर खाल्ला तर आपल्याला किती फायदे होऊ शकतात हे आपण या व्हिडिओमध्ये बघूयात. तर बंधू आणि भगिनींनो, जसं की मागील बऱ्याच व्हिडिओपासून मी तुम्हाला सांगत आहे की आपल्या पोटामध्ये काही गट्स बॅक्टेरिया असतात, म्हणजे ते चांगले जीवाणू असतात जे आपलं जीवन व्यवस्थित चालण्यासाठी संपूर्ण शरीराचं मॅनेजमेंट करतात. तर आपण जे बॅड बॅक्टेरिया आहेत जे आपल्याला भरपूर बिमार करतात त्यांना भरपूर आहार देतो खायला, परंतु जे आपले सोबती आहेत जे आपलं हित करतात त्या जीवाणूंना काही खायला देत नाहीत. तर त्यांचा आहार काय असतो, तर त्यांचा आहार असतो फायबर. आणि फायबर हे आपल्याला फळांच्या सालीतून, त्या डाळींच्या टरफलीतून, त्याचप्रमाणे आपल्या गव्हाच्या कोंड्यातून दररोज मिळू शकते. परंतु आपले लोक ज्या चांगल्या गोष्टीकडे लक्ष देत नाहीत आणि मोठ्या चक्क्या निघल्या, काही काही लोक फाईन आटा कंपन्याकडूनच विकत घेतात, त्याच्यामध्ये कसल्याही प्रकारचा कोंडा नसतो, कोणतंही फायबर नसतं, बऱ्यापैकी त्याच्यातले पोषक तत्व हे नष्ट झालेले असतात. कारण की एकतर त्या गरम मशीनमध्ये तो आटा तयार केला जातो, जे पीठ, आणि त्याच्यानंतर ते भरपूर दिवस पॅक करून त्यातले पोषक तत्व आणखी खराब होतात. आणखी त्याच्यामध्ये किड्या मुंग्या लागू नये म्हणून अनेक प्रकारचे प्रिझर्वेटिव्ह टाकले जातात, ते आपल्याला आणखी आणखी बिमार करत आहेत. तर बंधूंनो, त्यावरती उपाय एकच आहे, एक तर तुम्ही स्वतः गहू आणून त्याचा गिरणीवरतून चाळून आणा, किंवा जशा आपल्या जुन्या काळातल्या बाया जात्यावरती दळत होत्या त्या जर शक्य जर असेल, ज्या लोकांना आरोग्याची इच्छा आहे त्यांनी तर आता तर या काळामध्ये जिममध्ये किंवा रनिंग वगैरे किंवा अन्य प्रकारच्या एक्सरसाइज ॲक्टिव्हिटीज करण्यापेक्षा घरच्या घरी जर त्या चक्कीनं दळलं, किंवा आजकाल सायकलीवरती सुद्धा उपलब्ध आहेत त्या चक्कीच्या सायकलीच्या चक्क्या त्यांच्यावरती जर का जळता जर आला तर खूप चांगली गोष्ट आहे. आणि इतकंही करून जर तुम्ही बाहेरच्या गिरणीवरून जरी दळून जर आणलं तर काही हरकत नाही. त्या गिरणीवरून सुद्धा आपल्या पिठामध्ये एक कोंडा असतो जो आपण चाळून चाळून तो चाळणं यासाठी सुरुवात केलेली होती की त्याच्यामध्ये काही किड्या मुंग्या आळ्या वगैरे जर झाल्या जर असतील तर त्या चाळणीमध्ये राहतील, परंतु आपले लोक त्याच्यामध्ये आळ्या वगैरे तर काही बघतच नाहीत, तर तो वरचा जो कोंडा आहे तो पण फेकून देतात. तर ज्या लोकांना आरोग्याची इच्छा आहे, ज्यांना असं वाटतं की आपलं पोट निरोगी राहायला पाहिजे, माझे बाबा जे करतात ते मी तुम्हाला सांगतो. माझे बाबा काय करतात, जर फेकून जर द्यायचं असेल तर द्या, तुम्हा सर्वांना तुम्ही खायचा नसेल तर खाऊ नका, परंतु तुम्ही या सर्वांचा जो कोंडा आहे, आमच्या घरात 3-4 मेंबर जर असतील तर त्या 3-4 मेंबरचा जो उरलेला जो कोंडा आहे तो तुम्ही माझ्या पोळीमध्ये टाका, माझ्या उंड्यामध्ये, आणि त्याच्या स्वतंत्र पोळ्या तुम्ही माझ्याकरता बनवा. आणि मग ते भरपूर कोंड्यांनी युक्त ते तो आटाची जी पोळी ते खातात, त्याच्यामुळे त्यांची तब्येत आता इतक्या वर्षानंतरही ठणठणीत आहे. त्यांना कसल्याही प्रकारचे ॲसिडिटी, अपचन, गॅसेस, मुळव्याध, त्वचाविकार किंवा मुतखडा अन्य कोणत्याही पोटाच्या बिमाऱ्या नाहीत. व्यवस्थित प्रकारे काम करतात. त्यांची एनर्जी वयामध्ये सुद्धा प्रचंड एनर्जी आहे, कारण की त्यांची जी खाण्याची जेवणाची जी पद्धत आहे ती एकदम उत्तम आहे. कारण की त्यांच्या पोटातील जे बॅक्टेरियांचं जे विश्व आहे ते प्रोबायोटिक्स योग्य प्रकारे काम करतात, कारण की त्यांना दररोज सकाळ संध्याकाळ त्यांचा आहार मिळतो. आपलं जे संपूर्ण जे शरीर आहे त्या पोटातील बॅक्टेरियावरती अवलंबून आहे. पोटाचं आरोग्य, आपलं मानसिक आरोग्य, आपलं शारीरिक आरोग्य, आणि हे त्या बॅक्टेरियांना जर व्यवस्थित जर आहार जर मिळाला तर खूप फायदे होतात. आपल्या आतड्यामध्ये काही घाव वगैरे झालेले असतील चुकीच्या गोष्टीमुळे तर ते घाव भरण्यासाठी या कोंड्याचा उपयोग होत असतो. कोलेस्ट्रॉल नियंत्रित करण्यासाठी, त्याचप्रमाणे काही लोकांना नुकतीच ब्लड शुगर सुरू झालेली असेल तर त्या लोकांची सुद्धा ब्लड शुगर या कोंडा खाल्ल्यामुळे नियंत्रित होती. रोगप्रतिकारक क्षमता वाढवतात आणि अँटीबायोटिक्समुळे जर आपलं जर पोट जर खराब जर होत जर असेल तर हा तुम्ही कोंडा खायला सुरुवात करा, तुमचं पोट व्यवस्थित होईल. आणि ज्या लोकांना अपेंडिक्स किंवा अल्सर किंवा मूळव्याधी यासारखे जर आजार जर असतील त्यांना सुद्धा या कोंडा जर पोळीमध्ये टाकून जर खाल्ला तर खूप खूप फायदा होतो. अत्यंत सोपी गोष्ट आहे, हा फुकटची गोष्ट आहे, परंतु 1 लाख रुपये देऊन सुद्धा अशी औषधी तुम्हाला मिळणार नाही. परंतु तुमचं त्या फुकाच्या गोष्टीकडे लक्ष नाही. आणि जे मेडिकलमध्ये मिळते, फार्मास्युटिकल कंपन्या त्यांची जाहिरात करून टीव्हीवरून मोठमोठ्या अभिनेत्यांना, नट्यांना पैसे देऊन ते तुम्हाला विकतात, तुम्हाला त्याच्यावरती भरोसा असतो. कारण की जुनं ते सोनं आहे बंधू आणि भगिनींनो, जितक्या लवकर तुम्हाला हे समजेल तितक्या लवकर तुमचा फायदा. सांगण्याचं काम आमचं आहे, आम्ही सांगत असतो, करणे न करणे हे पूर्णपणे तुमच्या हातामध्ये आहे. व्हिडिओचा विषय जर आपल्याला जर आवडला जर असेल तर या चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि या विषयासंदर्भात आपलं काय मत आहे हे कमेंटमध्ये जरूर जरूर कळवा. धन्यवाद. धन्यवाद.